शहापूरचा नवतरुण लढवणार शहापूर विधानसभा निवडणूक. विकासाचे विजन घेऊन विधानसभा लढवण्याची तयारी. जिजाऊ विकास पार्टीतून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक. संस्थेच्या माध्यमातून सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत. उच्च शिक्षित तरुण प्रवीण विठ्ठल रेरे विधानसभा निवडणूक लढवणार. आत्ताच्या घडीला एक मोठी बातमी शहापूर येथून येत आहे. शहापूर तालुका आगामी विधानसभा निवडणुकीची जोरदार चर्चा सुरू झाली असून अनेकांनी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची इच्छा व्यक्त केली असून भावी आमदार मजकूर असलेले बॅनर झलकू लागलेत. अशातच शहापुरातील नवतरुण विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची माहिती समोर येत आहे. उच्च शिक्षित प्रवीण विठ्ठल रेरे या तरुणाने आपण शहापूर विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे स्पष्ट केले आहे. नुकताच जिजाऊचे निलेश सांबरे यांची भेट घेतली असून जिजाऊ विकास पार्टीतून विधानसभा निवडणूक लढवायची इच्छा व्यक्त केली आहे. प्रवीण रेरे वय वर्ष 36, मेकॅनिकल इंजिनिअरिंग असून सामाजिक संस्थेच्या माध्यमातून गेल्या काही वर्षापासून शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. मार्फत बाळग्राम हा प्रोजेक्ट देखील कसारा विहीगाव येथे गेल्या 10 वर्षापासून अविरत सुरू आहे. तसेच प्रवीण रेरे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्ती असल्याचे समजते. तालुक्याला तिसरा पर्याय म्हणून विकासाचे विजन घेऊन ही विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे प्रवीण रेरे यांनी स्पष्ट केले आहे.